पिंपळगाव टोल प्लाझा लगत असलेल्या साकोरे फाट्यावर कारला लागलेल्या आगीत साकोरे मेघ येथील द्राक्ष निर्यातदार संजय शिंदे यांचा होरपळून मृत्यू झाला असून ते साकोरे मेघच्या उपसरपंच निर्मला शिंदे यांचे पती होते. दुपारी 12 वाजेच्या दरम्यान हा बर्निंग कारचा थरकाप उडवणारा थरार उडाला. शॉर्ट सर्किटनं उडालेली ठिणगी तसंच कारमध्ये असलेल्या सॅनिटायझरने पेट घेतल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. छाटणीनंतर द्राक्षबागेच्या फवारणीसाठी लागणारी औषधं घेण्यासाठी संजय शिंदे हे साकोरे येथील निवासस्थानातून पिंपळगावच्या दिशेनं निघाले होते. त्यांची MH 15 FN 4177 Maruti Ciaz car Sakora फाट्यावर महामार्गाला लागताच कादवा नदीच्या पुलाजवळ आली असता कारनं पेट घेतला. आगीमुळे कारचे दरवाजे बंद झाले. कारमध्ये सॅनिटायझरच्या बाटलीसह डिझेल टाकी आणि लेदर सीट कव्हर अशा ज्वलनशील वस्तू असल्यानं आगीची तीव्रता वाढली. धुराचे लोट बाहेर पडू लागले. दरवाजा उघडण्याचा आणि काच फोडण्याचा शिंदे यांनी प्रयत्न केला, परंतु त्यांचे प्रयत्न तोकडे ठरले. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्याय, लासलगाव.